पुष्पहार अर्पण करावा.
काय फायदा मग तुम्ही असं जिल्हा परिषद लढायला लावले आणि मग काय फायदा?
फोडा फोडा.
बस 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 बस.
वर ठेव.
हा, स्वामी समर्थ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साठी खूप चांगलं काम करत आहेत. टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्यांचा गडगडाट. देवकर याच्या डॉक्टर आंबेडकर कमिटीचे उपाध्यक्ष पण आहेत. टाळ्या वाजल्या पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. बरं चांगलं काम चाललंय आणि त्यांनी असेच काम करून गावाची शोभा वाढवत राहावी.
धन्यवाद जाधव साहेब, जाधव बाई. यानंतर मी जाधव सर, राजकुमार प्रजापत साहेब खूप आम्हाला आमच्या. यानंतर दिलीप वाघ साहेब हे स्टेजवर येतील. हे पण ग्रामपंचायत सदस्य आहेत. हे पण तडफदार आणि शांत, जसं गौतम बुद्धाची शिकवण होती ना, शांत असा माणसाचा स्वभाव, असे शांतित्वाचं एक अस्तित्व घेऊन जाणारे व्यक्ती श्री नानासाहेब देश. यानंतर रामराव पवार साहेब, ग्रामपंचायतील आशिष पारवे, परममित्र, वर्गमित्र, माझा सहपाठी, आपल्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि मदन उपळकर साहेब, माजी सदस्य माणिक सुसे यांचं स्वागत दिलीप साबळे. यानंतर अनिल वैरी, संदीप साबळे यांचं स्वागत दडोबा सर यांना मी विनंती करतो स्वागत श्री ईश्वर इंगळे, मित्र तथा धडपडीचे चळवळीचे गावातली प्रत्येक खबर आपल्या डोळ्यात आणणारे पत्रकार श्री जावेद पठाण साहेब. यानंतर आमचे गावातील ग्रामपंचायतचे मुख्य लिपिक किंवा सगळी लेखणी ज्यांच्या हातात आहे, जे सगळे कामं एका 5, 10, 15 मिनिटात एका तासात करून देणारे व्यक्तिमत्व, गावातली प्रतिष्ठित व्यक्ती आणि
हे सगळं कोण्या देवताला या ठिकाणी कमी केलं नाही, तर हे सर्व कशामुळे शक्य झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे या ठिकाणी शक्य झालं.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये साजरी होत असते. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना त्यांचं जीवन हे अतिशय संघर्षमय झालेलं आहे. ज्या काळामध्ये शिक्षण हे केवळ श्रीमंतांच्या एका
वर्णव्यवस्थेने नाकारला, त्या विद्यार्थ्याने या देशाचं भवितव्य त्या राज्यघटनेतून घडवलं आणि म्हणून 186 देशांनी या विद्यार्थ्याचा गौरव जयंती महोत्सव या 186 देशांनी त्या ठिकाणी सगळेजण साजरा करत आहेत. कोलंबिया युनिव्हर्सिटी जगातली सर्वश्रेष्ठ युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी गणल्या जाते आणि त्या कोलंबिया युनिव्हर्सिटीने दरवर्षी जगातील 100 विद्वानांची यादी ही कोलंबिया युनिव्हर्सिटी जाहीर करत असते की जगात आतापर्यंत झालेल्या विद्वानांपैकी 100 विद्वान कोणते आहेत, तर त्या आजपर्यंत जाहीर करण्यात आलेल्या यादीमध्ये प्रत्येक वेळेस फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे सर्वात वरती एक नंबरवरती त्या ठिकाणी असतं. ही खूप मोठी गोष्ट आपल्या भारतासाठी आहे.
संतोष पवार साहेब नाहीत का? यांचं स्वागत करण्यासाठी मी राजू बाबूराव साबळे यांना बोलावतो. राजू बाबूराव साबळे, भीमराव साबळे, भीमराव यांचं स्वागत करण्यासाठी यानंतर सोमनाथ आप्पासाहेब यांना मी विनंती करेन. Nandu Anvekar sir, Nandu Anvekar sir.
समतेचा संदेश, मानवतावादाचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्यांनी कधीच म्हटलं नाही की रक्तरंजित क्रांती करा, दुसऱ्याचं शोषण करा, दुसऱ्याची संपत्ती लुटा, दुसऱ्याचा मानव म्हणून जगणं मुश्किल करा, असे संदेश आमच्या महापुरुषांनी कधीच दिले नाही. कुठे ती मनुस्मृती आणि कुठे आपल्या भारताचं संविधान. एकीकडे माणूस म्हणून नाकारणे, जनावरासारखं वागवणे, शिक्षण बंदी करणे, गुलाम करणे, स्त्रीला गुलाम म्हणून संबोधणे आणि समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा संदेश देणारं आमचं भारताचं संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच महात्मा फुलेंना बघितलं नाही, कारण त्यांच्या जन्माच्या एक वर्ष अगोदर महात्मा फुले अनंतामध्ये विलीन झालेले. आणि 14 एप्रिल 1891 ला बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म होतो. तरी ज्या व्यक्तीला आपण बघितलं नाही, ज्या व्यक्तीचा सहवास कधी मिळाला नाही, त्या व्यक्तीला सुद्धा हा ज्ञानाचा महासागर आपला गुरु मानतो होतं. त्याला पर्याय म्हणून सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक लिहिलं. बाबासाहेब आंबेडकरांचं तर लिखाण प्रचंड आहे. महात्मा फुलेंनी 3-4च पुस्तकं लिहिली, पण एवढे बॉम्ब आहेत की जो वाचला तो वैचारिक दृष्ट्या फुटल्याशिवाय राहत. पहिलं पुस्तक लिहिलं गुलामगिरी. समाजाला सांगितलं की तुम्ही गुलाम आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा तेच सांगितलं की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, तो पेटून उठल्याशिवाय राहत. महात्मा फुलेंनी पुस्तक लिहिलं गुलामगिरी, की आम्ही गुलाम आहोत. आजच्या पिढीला माहीतच नाही की आम्ही गुलाम आहोत म्हणून. अजूनही या देशामध्ये मनुस्मृती रुजवण्याचं काम चालू आहे, षडयंत्र चालू आहे, लोकशाही खिळखिळी करण्याचं काम चालू आहे, संविधान बदलण्यासाठी षडयंत्र चालू आहे. लोकांना माहित नाही, लोक गाफील आहेत. फुकटचा गहू तांदूळ देणं सुरू आहे. खा प्या, दारू प्या, तिकडेच मारा, तिकडे आम्ही कायदे बदलतो, आमचे लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. पक्षाचे गुलाम. आणि जो पक्षाचा गुलाम असतो तो जनतेचा प्रतिनिधी नसतो. दिवाळीनंतर आमच्या बुलढाणा परिसरामध्ये लावरा तिथं विकणाऱ्या बाया येतात, पारधी समाजाची. मी एक दिवस बऱ्याच वर्षापासून आमच्याकडे येतात, मी त्यांना वाटतं तुम्ही पकडता कसं, कारण ते जंगली प्राणी आहेत, सहजासहजी हातात लागत नाही. ते म्हणे आमच्याकडे पाळलेला एक तितर असतं किंवा लावरी असते, आम्ही तिला प्रशिक्षण देतो आणि जंगलात सोडतो, मग ती आवाज देते तो पक्षी. ती आवाज दिली की बाकीच्या लावऱ्या तितरला वाटतं की आपल्याला कोणतरी आवाज देत आहे, आणि तो आवाज ऐकून बाकीचे लावरा तितर तिथं जमा होतात आणि आमच्या जाळ्यामध्ये अडकतात. सध्या देशात तेच सुरू आहे. आपल्याला वाटतं ते आपलं आहे, ते आपलं आहे, आपलं जाळ्यात पकडण्याचं काम चालू आहे. गाफील राहू नका, गाफील राहू नका.